हाय, श्री स्वामी समर्थ. सकाळचं म्हणलं की सकाळची धावपळ, उठलं की स्वयंपाक करा, भाजी करा, लेकरांना आवरून द्या, त्याच्यातच दिवस जातो माणसाचा. सकाळी उठावं लागतं आहे. भैयाला आमच्या उठलं की भैया कॉलेजला जातो, लवकर आवरून त्यांना पाणी ठेवा, आंघोळीला, स्वयंपाक करा, भाजी करा, <clears throat> सगळं करण्यामध्येच माझा दिवस जातो आहे. त्यातून ओवीला हे करा. आज गॅस संपला होता माझा, मग गॅसवर पोळ्या करता करताच लगेच मग शेगडीवर पोळ्या करायला लागली. मग शेगडीवर पोळ्या केल्या का तर मग थोडीशी मग पालकाची भाजी करावं म्हणलं. पालकाची भाजी <clears throat> करीत होते, शेगडीवरच पालकाची भाजी केली मस्त. त्यात मग शेंगदाणे भाजून घेतले थोडे गॅसवर, म्हणलं चांगले भाजतात म्हणून शेगडीवर भाजवायला घेतले. छानपैकी त्याच्यावर भाजून घेतले. नंतर पुन्हा मग पालकाची भाजी शेगडीवरच शिजायला टाकली. जिरे, मोहरी, लसूण, कोथिंबीर टाकून मस्त असं हलवली, एकदम चांगली भाजून घेतली. त्याच्यामध्ये आणि डाळ भिजवून टाकली त्याच्यामध्ये चांगली हरभऱ्याची डाळ. हरभऱ्याची डाळ भिजवून त्याच्यामध्ये थोडं लाल तिखट, 2 चमचे लाल तिखट टाकलं. आपल्या आपल्या आवडीनुसार टाकायचं असते. आम्हाला जास्त तिखट आवडत नाही म्हणून थोडं टाकलं. नंतर अर्धा चमच <clears throat> हळदी पावडर टाकलं. मग हळदी पावडर, हळदीनं कसं असं भाजी अशी मिळून येते चांगली. 3-4 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकलं.
हो, टाकायचं.
आणि 1 चमच मीठ टाकलं त्याला भाजीला. आणि नंतर थोडंसं अर्धा चमचा असं ह्याचं बेसन पीठ टाकलं. बेसन पिठानं कसं भाजी अशी मिळून येते म्हणून थोडंसं बेसन पीठ बेसन पिठानं असं जास्त पातळी भाजी होत नाही आणि काहीच नाही म्हणून टाकलं बेसन पीठ.
हो द्या, तुम्हाला खायचं नसेल तर खाऊ नका.
आणि नंतर असं म्हणजे आपले कच्चे शेंगदाणे चांगले भाजून असं फोडून असे टाकले, एक मूठ भरून शेंगदाण्याचे, हे आपलं कूट असं जरा कुटा थोडा मोठा मोठा कच्चे शेंगदाण्याचा. नंतर त्याच्यामध्ये पाणी टाकून असे शिजायला ठेवलं. 15-20 मिनटं ते शिजवून येण्यासाठी थोडं झाकून ठेवलं.
थोडं पाणी घ्या त्याच्यामध्ये.
आणि चांगलं शिजल्यावर थोडं घट्ट म्हणजे सरसरीत केली भाजी. पण थोडं दही केलं होतं, म्हणलं ताक करून घ्यावं. ताक झालं, त्यात काय लोणी दररोज असं एक
ही झाली काय
काय
8 दिवसाला माझा अर्धा किलो तूप निघतं.
लगेच म्हणते बाबाने मला कॅडबरी आणली.
घरचंच तूप असते खायला, विकत्रीचं कुठं घेऊन आवडत पण नाही कोणाला आणि काहीच नाही. सगळं मग घरचं तूप, घरचं दही, दूध सगळं. 1 लिटर दूध घेतलं तर आपल्याला दोन, आपल्याला आज
त्यांनी दिली का
पुन्हा
घेतलं तर उद्या दिवसभर जाते आपलं, म्हणून 1 लिटर दूध घेतलं.
बटीवर.
पुन्हा असं.
ताक, दही, तूप सगळं आपलं घरचंच होतं आहे. <clears throat> सगळं झाल्याच्यानंतर मग किचन ओटा साफ करून घेतला, पूर्ण बेसिन धुवून काढलं स्वच्छ, गॅस पुसून घेतला स्वच्छ. सगळं घर स्वच्छ असलं तरच सगळं चांगलं वाटतं ना, नाहीतर काय मग घराला घरपणच नाही स्वच्छता नसल्यावर. दररोज 2 टाईम मला गॅस असं धुवून काढावाच लागतो.
नंतर मग पुन्हा हे दिवसभर ओळीचं काम, आणखी ओळीला बघायचं, ओळीला खाऊ घालणं, ओळीला तसं आंघोळ, सगळं भरपूर काम असतं ना. की फरशी साफ करून घेणं, ते फ्रीज साफ करून घेणं. फ्रीज आजच पुसलं बघा.
लोकांच्या घरून काय करायचं?
नंतर आंघोळ करून रॅक साफ करून घेतला सगळा स्वच्छ.
माझं फिरायचं आहे माझंच आहे कर.
देवाची पूजा
देवाची पूजा ते देवाने टाक पलीकडं. पलीकडून फार मला हे करायचं हो, व्हिडिओ करायचा आहे.
ऋतूच्या पप्पानेच करून घेतली होती. त्यांना खूप आवडत होती पूजा करायला. दररोज देवाची देवपूजा त्यांनीच करतात. मी कधीतरी करते एका दिवस असं. त्यांनी जर कुठं अडचणीत गेले गावाकडं शेतामध्ये किंवा ड्युटीला तरच मी करते. काय गॅस शेगडीवर आम्ही स्वयंपाक पुन्हा हे करतो, हिटरला पाणी स्वच्छ केलं. लाईक करा, शेअर करा. काही चुकलं असलं तर माफ करा.